प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. मेकअपमॅनला मिहीर सांगतो, जा म्हणजे मुक्तावहिनीच्या रूममध्ये जाऊन तिला पटकन तयार करून आण. इकडे हर्ष सांगत असतो, सावनी तुला नाही का तयार व्हायचं? सावनी सांगते, कॉम्पिटिशन होईन तर मी तयार होईन ना, कॉम्पिटिशन होणारच नाही आहे मला माहिती आहे. तोपर्यंत मेकअप मॅन इकडे मुक्ताच्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती तो इकडे तिकडे पाहतो, त्याला मुक्ता कुठेच दिसत नाही. मुक्ता विचार करत असते, आता ह्या वॉशरूममधून कशी बाहेर पडू, बाहेरून दाराला कडी आहे. मुद्दाम सावनीने मुक्ता कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करू नये म्हणून बाहेरून दाराला कडी घातलेली असते. तेवढ्यात मुक्ताला त्या मेकअपमॅनची चाहूल लागते आणि मुक्ता दाराजवळ येते, पण तोपर्यंत तो मेकअपमॅन घर दारात कुणीच नाही रूममध्ये हे पाहून बाहेर आलेला असतो आणि तो मिहीरला म्हणतो, मॅडम तर आतमध्ये नाही आहेत. मिहीर म्हणतो, असं कसं होईल, आतमध्ये आत्ता मॅडम होत्या. मेकअपमॅन म्हणतो, नाही मी पाहिलं. आता मात्र इकडे मिहीर धावत पळत सागरकडे येतो आणि मुक्तावहिनी रूममध्ये नाही आहे असं सांगतो. सागर घाबरतो, हे काय झालं, मुक्ता गेली कुठे? मग सागर मुक्ताला पाहण्यासाठी रूमच्या दिशेने एंटर करतो. तोपर्यंत मुक्ता खूप पॅनिक झाली असते. तिला त्या रूममध्ये आतमध्ये बराच वेळ थांबून खूप क्लॉस्ट्रोफोबिक झाल्यामुळे तिचा आता श्वास घुसमटायला लागतो. दार उघडा, दार उघडा असं म्हणत ती आता रडत असते. त्याच वेळेत सागर त्या रूमच्या दिशेने येतो, पण सागर यायला आणि मुक्ताला चक्कर यायला एकच गाठ पडते. मुक्ताला चक्कर येते, ती धाडकन खाली बसते, पण तेवढ्यात तिला सागरचा आवाज येतो, म्हणजे कुणीतरी आलंय असं कळतं. मुक्ता सगळा जीव एकवटून उभं राहण्याचा प्रयत्न करते. सागर विचार करतो, खरंच या इकडे नाही आहेत. तोपर्यंत आता इकडे वातावरण सुद्धा वेळ जाईल तसा तापत चाललेलं असतं, म्हणजे मुक्ता अजून आली नाही, सावनी तर रेडी झालेली असते, त्यामुळे सगळ्यांना चिंता वाटते. सई विचार करते, मुक्ता आई अजून का नाही आली, मला तर म्हटली की कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेणार आहे. तोपर्यंत सागर इकडे परत आतमध्ये येतो आणि मुक्ता कुठे गेली असेल म्हणून तिला कॉल करतो. तर ड्रेसिंग टेबलवरती मुक्ताचा मोबाईल असतो. मुक्ता तो आवाज ऐकते, पुन्हा एकदा आपला जीव एकवटते आणि दार वाजवते. ताबडतोब सागर जाऊन वॉशरूमचं दार उघडतो. मुक्ता त्याच्या मिठीत येते. सागर तिला उचलून घेतो. एकदम अस्वस्थ झालेल्या मुक्ताला सागर आता रूममध्ये आणतो आणि आता मुक्ताला सागरने रूममध्ये आणल्यावरती मुक्ताचा तोल गेलेला असतो. मुक्ता सांगते, कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन. सागर म्हणतो, राहू दे कॉम्पिटिशन, मरू दे ती कॉम्पिटिशन, तुमचं तब्येत बरी आहे का, मी डॉक्टरांना बोलवतो. मुक्ता म्हणते, नको थांबा, मला कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, मी ठीक आहे. सागर म्हणतो, राहू दे ती कॉम्पिटिशन, तुम्ही बरं होणं महत्त्वाचं आहे, असं म्हणत सागर तिला सावरत असतो.
तितक्यात आता इकडे अनाऊन्समेंट केली जाते की कॉम्पिटिशन सुरू करायची आहे, दोन दोन्ही पार्टिसिपेटनी इकडे येऊन उभं राहायचं आहे. तोपर्यंत सावनी भडक मेकअप करून एकदम काहीतरी भयानक स्टाईल करून आलेली असते. कोळी डान्स करायला तिने आता फ्युजन म्हणजे एकदम वेगळंच इंडो वेस्टर्न फ्युजनचा ड्रेस घातलेला असतो. सावनीचं खूप कौतुक होतं आणि आता होस्ट म्हणतात दुसऱ्या तुमच्या कॉम्पिटिटर येईपर्यंत आपण थोडा वेळ थांबूया का? सावनी म्हणते काहीच गरज नाही, ती येईपर्यंत थांबायची, मी इथे आहे ना, माझा डान्स सुरू करा, तोपर्यंत आली तर ठीक, नाही तर माझा डान्स बघूनच तुम्ही ठरवा. आणि सावनी आता पहिल्या धारच्या प्रेमानं हे डान्स करायला लागते. तोपर्यंत इकडे सईला मात्र चिंता वाटते, मुक्ताई कुठे आहे, अजून मुक्ताई का नाही आली? सावनीचा डान्स पूर्ण होत आता सावनी सांगायला लागते की माझा डान्स पूर्ण झालाय तरी दुसरी कॉम्पिटिटर अजून आलेली नाहीये. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच होतो की तिला या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेटच करायचं नाहीये. असं म्हणत सावनी आता मुक्ताला बघून मीच मॉडेल ऑफ the year ठरले असं अनाऊन्स करायला लागते आणि म्हणते जर तिला जिंकायचं असतं, जर तिला या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं असतं तर ती इकडे नक्की आली असती ना, ती आली नाही याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हाच होतो की तिला ह्या कॉम्पिटिशनची भीती वाटले, ती ह्या कॉम्पिटिशनमधून पळून गेले, त्यामुळे मॉडेल ऑफ the year किंवा या कॅम्पेनची मॉडेल म्हणून माझी निवड व्हावी असं म्हणत आता सगळ्यांवरती दबाव सावनी आणत असते. बोर्ड ऑफ डिरेक्टरची माणसंसुद्धा एकमेकांसोबत चर्चा करायला लागतात. तोपर्यंत पुन्हा एकदा सागर येतो आणि थांबा, असं काही होणार नाहीये, दुसरी मॉडेलसुद्धा आलेली आहे असं म्हणत मुक्ता आता समोर येते. मुक्ताला समोर बघता सगळ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. सगळे टाळ्यांच्या कडकडाटामध्ये सुंदर दिसणाऱ्या मुक्ताचं स्वागत करतात. पारंपरिक कोळी वेशामध्ये मुक्ता एकदम जबरदस्त कोळीण दिसत असते. मुक्ताला कोळी वेशात आणि वेळेत आलेलं पाहून इंद्राचा आता मात्र आनंदाचा पारावार राहत नाही. सावनीला टशन देत मुक्ताची धडाकेबाज एंट्री झालेली असते. सगळेजण मुक्ताचं रूप, मुक्ताचे हावभाव आणि वेळेत आलेली मुक्ता बघताच खूप खुश होतात. इकडे इंद्रा तर नाचायचीच बाकी असते. त्यावेळेला सागर म्हणतो डान्स कॉम्पिटिशन होणार, होणार म्हणजे होणार, कारण दुसरी पार्टिसिपेट वेळेत आलेली आहे. आता धूम धडाक्यात मुक्ता डान्स करायला लागते आणि मुक्ता इतका चांगला डान्स करेल याच्यावरती कुणाचा विश्वासच बसत नाही. गल्ल्यान साकली सोन्याची ही पोरं कोणाची या भन्नाट कोळीवरती गाण्यावरती मुक्ता डान्स करते, तिची पावलं थिरकत असतात. इकडे मात्र इंद्रा स्वतःच नाचायला लागते. मुक्ताचा डान्स बघून सगळ्यांना जबरदस्त आनंद होतो. मुक्ताचा डान्स बघून सई नाचायला लागते आणि मुक्ताला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं. मुक्ताच्या या आनंदाला पारावार राहत नाही आणि मुक्ता इतकी सुंदर डान्स करत असते की सगळ्यांची नजर मुक्ताकडून हरतच नसते. मुक्तावरतीच सगळ्यांचे डोळे खिळलेले असतात. सावनी मात्र चिडचिड करत असते तोपर्यंत आता होस्ट अनाऊन्स करतात, हे बघा एक दोन्ही डान्स कॉम्पिटिशन झालेले आहेत, पण आता दोघींची टशनबाजी होऊ दे असं म्हणत दोघींची टशनबाजी सुरू होते. दोघी एकाच वेळेला स्टेजवरती डान्स करायला येतात. शेवटपर्यंत जो त्याची पावलं थिरकतील, शेवटपर्यंत जो डान्स करेल तोच जिंकणार असं म्हणत आता मात्र ही डान्स कॉम्पिटिशन जोरात चालू होते. सावनी आणि मुक्ता दोघी कॉम्पीट करत असतात, दोघी जणी डान्स करत असतात. सावनी नुसते रागा रागात डान्स करते तर मुक्ता अगदी सहज सोपा हसून खेळून डान्स करत असते. सावनी तिला टशन देत असते आणि कधी एकदा मुक्ता पडेल असा विचार करत असताना सावनी तिच्या गोल गोल भोवती फिरत तिला आता पाडण्याचा प्रयत्न करत असताना कर्माची फळं सावनीलाच मिळतात. सावनीचा तोल जातो, तोंडावरती आपटणारी सावनीला मुक्ता थांबवते. मुक्ता तिला थांबवते आणि मुक्ताचे आभार मानायच्या ऐवजी तोंडावरती पडणाऱ्या सावनीला थांबवल्यावरती मुक्ताचे आभार मानायच्या ऐवजी सावनी उलटा गेम करते. ही थांबली, ही थांबली, ही पहिली थांबली, मी नाचत होते, हिने मला थांबवलं म्हणजे मी जिंकले, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, मी जिंकले असा आतताईपणा करायला लागतेस. एकटा हर्ष टाळ्या वाजवतो. मग सावनी म्हणते तुम्ही टाळ्या का नाही वाजवत? डान्स कॉम्पिटिशन होती ही शेवटपर्यंत डान्स करण्याची, मी डान्स करत होते, हिने मला थांबवलं आणि ही पण थांबली, ही दमली, ही थांबली असा कांगावा सुरू केल्यावरती जज म्हणतात एक मिनिट, तुम्ही चांगला डान्स केलात पण मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. आणि मग जज आता स्टेजवरती येतात आणि म्हणतात दोघींनी डान्स चांगला केलाय. यावरती सावनी म्हणते पण कॉम्पिटिशन होती शेवटपर्यंत डान्स करण्याची, हिनी मला थांबवलं, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं ना, हिनी मला थांबवलं असं म्हणून सावनी आता कांगावा करते. त्यावेळेला आता जज म्हणतात मी जरा स्पष्टच बोलते, सावनी मॅडम तुम्ही तोंडावरती पडणार होतात, मुक्ता मॅडमनी आपल्या डान्सची पर्वा न करता तुम्हाला वाचवण्यासाठी डान्स थांबवून तुम्हाला पकडलं आणि तुम्ही उलटा कांगावा सुरू करताय, नाही आज असं चालणार नाही. सावनी म्हणते असं कसं, ती शेवटी थांबली, दमली, थांबली म्हणून मला पकडायचं नाटक केल्यान. यावरती जज म्हणतात आम्ही सगळे बघतोय हो, समोर काय चाललंय हे आम्हाला कळतंय, त्यामुळे त्यामुळे आता आम्ही आता जज अनाऊन्स करतात की विनर आहे मुक्ता, कारण या सगळ्यामध्ये मुक्ताच विनर व्हायच्या लायकीची आहे. मग सागर येतो आणि अगदी बरोबर, आम्हाला आमच्या ॲड कॅम्पेनसाठी नुसता चेहरा किंवा नुसती मॉडेल चटकपटक नको आहे, आम्हाला एक माणुसकी असणारी, चेहऱ्यावरती निरागसता असणारी, मनामध्ये माणुसकीचे भाव असणारी, दुसऱ्याबद्दल आपुलकी वाटणारी, आपल्या आधी दुसऱ्याची काळजी करणारी मॉडेल हवे आणि ती मुक्तामध्ये मला सगळं दिसतं, त्यामुळे त्यामुळे मुक्ता कॉम्पिटिशन जिंकली आहे. नुसतीच कॉम्पिटिशन जिंकली नाही तर मुक्ता या ॲड कॅम्पेनचा नवा मॉडेल, नवा चेहरा आहे. सगळेजण टाळ्याच्या कडकडाटामध्ये मुक्ता आणि सागर यांचं कौतुक करायला लागतात. इकडे आता इंद्रा, बापू सगळे येऊन मुक्ता सागरला मिठी मारतात. पुरू आणि आता माधवी पण आलेली असते. सावनीचा नुसता जळफळाट होतो. इंद्रा बघते सावनी पळून चालले. इकडे सई येऊन मुक्ताला मिठी मारते. इंद्रा तिला पकडते आणि चटक चांदणे आणि ये चटक चांदणे असा असा नुसता कंबर हलवला की नाही होत, कळतंय का तुला? अगं त्याच्यासाठी मनामध्ये चांगुलपणा असायला लागतो जो माझ्या सुनेमध्ये आहे. तुला माझ्या सुनेने हरवले. चटक चांदणे जा, नाच जा, तुझ्या त्या सहा फुटी बैलाच्या समोर नाच जा, असं म्हणत आता इंद्रा सा इंद्रा सावनीला चांगलंच आता खडसावते. मुक्ताला सई सांगते, तू जिंकलीस, मला खरंच खूप आनंद झाला. नंतर सागर मुक्ताचा हात धरतो, तिला सगळ्यांच्या समोर आणतो आणि अनाऊन्समेंट करतो की आपल्या नवीन कॅम्पेनची मॉडेल आपल्याला सापडली आहे आणि हीच आहे आपली मॉडेल, असं म्हणत आता सागरने अनाऊन्समेंट करतात. टाळ्यांच्या गजरामध्ये मुक्ताचं आता मात्र स्वागत होतं आणि इकडे सावनी बघते म्हणून सागर मुक्ताला मिठी मारतो. सगळेच जण कडकडाटामध्ये स्वागत करतात. इकडे आता सगळेच जण थोडेसे ऑकवर्ड होतात आणि सागर म्हणतो खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. हे सगळं आता सावनी पाहते आणि तिचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. त्यानंतर आता मुक्ताचं खूप जोरदार स्वागत ॲड कॅम्पियनच्या मध्ये सिलेक्ट झाल्यामुळे आता धूमधडाक्यामध्ये तिचं आता स्वागत होणार असतं, ते पण सागरच्या ऑफिसमध्ये. सागरने मुक्तासाठी ग्रँड पार्टी आयोजित केलेली असते, कारण मुक्ता ही आता मॉडेल म्हणून नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करणार आणि पहिलं प्रॉडक्ट हे असणार आहे सागर फिशरीजचं. त्यामुळे मुक्ताचं जोरदार स्वागत करण्यासाठी स्टाफची सगळी मंडळी एकत्र येतात. मुक्ताचं स्वागत करण्यासाठी फुलं उधळतात. सावनीला हे काही सहन होत नाही. मागे मुक्ताचा फोटो लावलेला असतो. हातात फिश घेऊन मुक्ता मॉडेलिंगची सुरुवात करत असते. त्यावेळेला स्टाफमधली लोकं म्हणतात, खरंच सागर सर आणि Mukta madam made for each other आहेत. हे काही सावनीला सहन होत नाही. ती मुद्दाम मुक्ताला ढकलते, तिचं ब्लाऊज फाडते आणि सागर तिला पकडतो. खबरदार असं म्हणत असतात. इकडे आता मुक्ता म्हणते तिला काही बोलून उपयोग नाही आहे, कारण कसं आहे ना, म्हणजे नवरा पाठीशी असेल, नवऱ्याचा हात पाठीशी असेल तर कोणत्याही संकटाला एक बायको सामना करू शकते, पण ते तुम्हाला काय कळणार. मुक्तानी शाल जोडीत सावलीला हाणलेली असते.